महायुतीची जन आशीर्वाद सभा, लातूरकरांचा मोठा प्रतिसाद. अब की बार चारशे पार. लातूर प्रतिनिधी, अठरा एप्रिल दोन हजार चोवीस. महायुतीचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करणे तसेच महायुतीच्या प्रचारार्थ पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, लातूर येथे भव्य जनाशीर्वाद सभा पार पडली. यावेळी उपस्थित नागरिकांशी संवाद साधून त्यांना आपले मतरूपी आशीर्वाद देण्याचे आवाहन यावेळी आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी केले. यावेळी क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे, आमदार रमेश कराड, आमदार अभिमन्यू पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष तथा आमदार बाबासाहेब पाटील, माजी आमदार सुधाकर भालेराव, माजी आमदार बसवराज पाटील मुरुमकर, माजी आमदार गोविंद केंद्रे, माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर, प्रदेश प्रवक्ते गणेशदादा हाके, माजी आमदार बब्रुवान खंदाडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सचिव ॲड. व्यंकट ब्रेदे, सहसंपर्क प्रमुख ॲड. बळवंतराव जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष प्रशांत पाटील, शसेफ जिल्हाप्रमुख शिवाजीराव म्हटे, गोपाळजी म्हटे, रिपाईंचे जिल्हाध्यक्ष टी एन सोनकांबळे, लोकसभा प्रभारी तथा प्रदेश सचिव किरण पाटील, जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख, शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे यांच्यासह महायुती घटक पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.